भिवंडी लोकसभेचा निकाल नुकताच लागलेला आहे आणि हा निकाल महाविकास आघाडीच्या बाजूने लागला असून महाविकास आघाडीचे उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे यांना बहुसंख्य मतांनी त्यांचा हा विजय झालेला आहे. खरं तर या लोकसभेमध्ये तिरंगी लढत झाली होती आणि चुरशीची लढत होती. या चुरशीच्या लढतीत आज बाळ्यामामा म्हात्रे हे विजयी झालेले आहेत आणि या विजयामध्ये शहापूरच्या देखील पदाधिकारी, कार्यकर्ते, समर्थकांचा चांगला सहभाग होता आणि ते आज या विजयाच्या या जल्लोषात सहभागी झालेले आहेत. आपल्यासोबत अविनाश साबळे, अविनाश साबळे हे आता इथं आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूया नेमक्या या विजयाबद्दल. आज खऱ्या अर्थानं मविआचा म्हणजे महाविकास आघाडी बाळ्यामामांचा विजय झालेला आहे. काय
प्रचंड सर्व आनंदाचं वातावरण आहे. सर्व ठिकाणी आनंदाचं वातावरण, जल्लोष होत आहे. बाळ्यामामा यांचा विजय हा बहुसंख्य मतांनी झालेला आहे आणि समोरील दोन्ही पार्ट्या या निघून गेलेल्या आहेत आणि जल्लोषाचं वातावरण आहे, चांगल्या पद्धतीचं वातावरण आहे आणि जनतेवर मामांनी दाखवलेला जो विश्वास आहे, त्या विश्वासाने लोकांनी भरभरून मतं मामांना दिलेली आहेत आणि मामांचा विजय झालेला आहे.
खास करून युवा यामध्ये उतरला होता, तरुण उतरला होता आणि आपल्यासोबत अनेक तरुण शहापूरमधून आलेले आहेत. हे स्वतः मेहनतीने उतरले होते.
महाविकास आघाडीचा विजय असो! महाविकास आघाडीचा विजय असो! बाळा मामा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बाळा मामा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अभी दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
या प्रयत्नाला यश आलेलं काय वाटतं?
मामांवरती प्रचंड युवा वर्ग खुश आहे, कारण मामांच्या दालनात जोही आजपर्यंत गेला युवा वर्ग, एखादं काम असं छोटं असो, मोठं असो, ते मामांनी केलेलं आहे. तरुण वर्गाला मामांनी हाताला काम दिलेलं आहे आणि मामांच्या प्रचंड पूर्ण शहापूर तालुका, भिवंडी लोकसभेचे प्रचंड तरुण इथे आज मामांच्या विजयासाठी जमलेले आहेत आणि सर्वत्र वातावरण हे आनंदाचं आहे आणि सर्वत्र घोषणाबाजी.
आपण पाहिलं असे अनेक कार्यकर्ते, तरुण युवक ह्या विजयामध्ये सहभागी झालेले आहेत आणि नक्कीच हा खूप मोठा विजय हा भिवंडी लोकसभेमध्ये बाळ्यामामांचा झालेला आहे.